त्रास देणाऱ्या लोकांना हँडल करायचे आठ प्रभावी उपाय सर्वप्रथम यांना टाळू नका टाळून किती टाळणार कधी ना कधी समोर जावेच लागेल त्यापेक्षा त्यांना फेस करायला शिकावे ही माणसं जे काही सांगणार आहेत त्या ऐकायच्या आधी स्वतःला सांगून ठेवावे की शंभर टक्के आपल्याला तणाव येईल असंच बोलणार आहे किंवा सांगणार आहे यानंतर तो बोलून गेल्यावर स्वतःला जे थोड्या वेळापूर्वी समजावलं होतं ते आठवावं की वाटलंच होतं मला हा असंच काही बोलेल तो स्वतः काहीही सांगू देत किंवा विचारू देत आपण मात्र यांच्याशी एका शब्दाचं कम्युनिकेशन ठेवायचं जसं की हो बरोबर अच्छा चालेल बरं ठीक आहे अशा प्रकारे याचा फायदा असा की कुत्रा भुंकून किती भुंकेल थकल्यावर शांत बसेल तो आप जे काही सांगतोय तिथे उत्सुकता दाखवू नये आपण ऐकण्यामध्ये कमी इंटरेस्ट घेतला की त्याचं बोलणं आपोआप कमी होतं दोन लहरी माणसांवर टीका करणे बंद करा तुम्ही एखाद्या गोष्टीला जेवढं महत्त्व द्या तेवढी तुमची एनर्जी त्या गोष्टींचा विचार करण्यात खर्च होईल तुम्हाला ज्यांच्या वागण्याचा त्रास होतो अशा व्यक्तींचा सतत विचार करूच नका कारण मनी वसे ते स्वप्नी दिसेल त्यांचं वागणं मनात धरून ठेवाल तर इतर कोणत्याही कामात एकाग्रता साधणार नाही तेच तेच विचार इच्छा पुरवतील याचा त्रास त्यांना नाही तर तुम्हालाच होईल जेव्हा अशी माणसे भेटतात ना तेव्हा त्यांच्या विचित्र वागण्यामुळे आपल्या मनात एक प्रकारचं वादळ सुरू असतं आणि या सगळ्या त्रासदायक भावना कोणाला तरी सांगून मोकळं व्हावं असं तुम्हाला वाटतं म्हणून तुम्ही सतत त्या व्यक्तीने तुमच्याशी केलेले अयोग्य वर्तन तुमच्यावर झालेला अन्याय आणि झालेला मानसिक कोण मरा इतरांना सांगता यामागे इतरांकडून आपण कसे योग्य आहोत यावर शिक्कामोर्तब करून घेणे ही एक इच्छा सुद्धा असू शकते तीन स्वतःहून कुठलीही गोष्ट त्रास देणाऱ्या लोकांशी शेअर करू नये आज आपल्या जवळचा आहे दाखवून ऐकून घेईल आणि वेळ आल्यावर मात्र शंभर टक्के त्याचा गैरवापर करेल आपल्या जवळच्या माणसाबद्दल तर चुकूनही यांच्याजवळ सांगू नये कारण आपलीच माणसं आपल्या विरोधात करायला खूप छान समत यांना एखाद्या व्यक्तीशी आपलं पटत नसेल तर त्याबद्दल काही बोलू नये म्हणजे त्याला पुढे आपल्याशी चर्चा करायचा टॉपिक कमी होतो यांच्याशी कधीही नजर चुकून बोलू नये त्यांचा गैरसमज होतो की आपण त्यांना घाबरतोय हे त्यांना कुठे माहिती की आपले डोळे त्यांचा तिरस्कार करतात म्हणून बघत नाही ही माणसं आपल्याला काही बोलल्यावर काही जोक ऐकल्यासारखं दाखवावं मग जरीही तुम्हाला त्या गोष्टीचं टेन्शन आलं असेल तरीही कुठल्या अडचणीत असलो तरी यांच्यासमोर सर्व ओके दाखवावं त्यांना समजलं की आपण कुठल्या त्रासात आहोत तर मग बस लोहा गरम आहे हतोडा मार दे असं होतं चार स्वतःच्या मनात चुकीच्या कल्पनांना थारा देऊ नका नकारात्मक माणसे तुमच्या आयुष्यात आली की त्यांची संगत तुमच्या मनात कटुता संताप निराशा निर्माण करते दररोज ही माणसे अवतीभोवती असली की या भावना अजूनच घट्ट मूळ धरतात मग आपले मन नको त्या कल्पना करू लागते जे प्रसंग वास्तविक घडलेले नाहीत ते सुद्धा मनात खेळ करू लागतात त्या व्यक्तीला एखाद्या प्रसंगात मी असे उत्तर देईन की तिचा सुद्धा असा अपमान करेल हे विचार घडत राहतात आणि मग मन आपण जसं वळवू तसं वळतं जे खाद्य मनाला देऊ त्यावर त्याचं पोषण होतं मग जर सतत नकारात्मक माणसांचा विचार केला तर मनात तशाच भावना उत्पन्न होतो त्यामुळे आपल्याला सतत एक प्रकारचा मानसिक ताण राहतो यामुळे लवकर थकवा जाणवणे कामात लक्ष न लागणे चंचलता झोप न लागणे चिडचिड चीड़। अशा अनेक समस्या निर्माण होतात म्हणून स्वतःच्या मनातल्या कल्पनांना थारा देऊन होता यासाठी उत्तम उपाय म्हणजे सर्व गोष्टींच्या मुळावर धाव लागणे म्हणजे काय करायचं तर ज्या क्षणी तुमचं मन या माणसांच्या वागण्याचा विचार करून एखादा काल्पनिक प्रसंग रंगवणे सुरू करेल त्याच क्षणी मनाला दुखायचं त्याला पुढे जाऊच द्यायचं नाही त्याचा मार्ग बघून एखाद्या चांगल्या गोष्टीकडे व्हायचा संगीत वाचन व्यायाम किंवा नवीन स्किल शिकणे यात मनाला गुंतवणं कधीही झालं त्यामुळे मनावरचा ताण तर कमी होईलच पण कल्पनेतील भूत तुमच्या मेंदूचा भुगा करणार नाही म्हणून आपल्याला जेव्हा तिरसट माणसांसोबत राहावं लागतं तेव्हा चांगले छंद जोपासणं खूप गरजेचं असतं पाच या लोकांशी आपला आनंद आपलं यश शेअर करू नये तोंडावरती अभिनंदन करतील आणि कसं याला रिझन लावायचं याची तयारी करतील ही माणसं इमेज कॉन्शियस असतात बदनाम व्हायला घाबरतात आणि स्वतःची खोटी इमेज घेऊन फिरतात तेव्हा चार लोकांमध्ये मुद्दा ते आपल्याविषयी चांगलं चांगले बोलतात सर्वात महत्वाचं म्हणजे अशा लोकांकडून कधीही चुकू नये आर्थिक मदत घेऊ नये म्हणजे उगीच त्याला टॉलरेट करण्याची गरज लागत नाही ही लोक ठरवून येतात एक टार्गेट घेऊन की ह्या माणसाला आपल्याला कसंही करून मनातून अस्थिर करायचंच आहे यावेळेस त्याच्या गोष्टी ऐकण्यापेक्षा ही, ही।, ही महत्वाचं काम आहे हे आपण दाखवलं पाहिजे ही माणसं समोर आल्यावर डोक्याचं आणि मनाचं दार लावून घ्यायचं आणि डस्टबिन ओपन करून ठेवायचं जेणेकरून ते जे काही निरर्थक बोलतील ते सगळं डोक्यात मनात न जाता जाईल सहा तापदायक माणसांना धन्यवाद द्या तुम्ही म्हणाल की हे कसं शक्य आहे आपल्याला एवढा त्रास देणाऱ्या माणसांना का थँक्स म्हणायचं तर थोडा खोलवर विचार करा जी माणसं आपल्या साध्या वागण्या बोलण्यातून इतरांना छळ राहतात त्यांच्याकडून आपण बरंच काही शिकू शकतो त्यांच्या वर्तनामुळे आपल्याला जो त्रास होतो त्यातून हेच शिकायचं की आपण किंतर कोणत्याही व्यक्तीशी असं वागायचं नाही बेतालपणे न बोलणं इतरांच्या मताचा आदर करणं दुसऱ्यांच्या मनाला समजून घेणं किती महत्वाचं आहे हे यांच्या बोलण्यातून समजतं आपल्याला जीवनातील एवढी मोठी शिकवण दिली म्हणून आपण यांना धन्यवाद दिलीच पाहिजे थोडक्यात सांगायचं सा। तर ही माणसं आपल्याला कृतज्ञता म्हणजे काय हे शिकवतात आणि जेव्हा आपल्याला आयुष्यातील प्रत्येक लहान सहान गोष्टींबद्दल कृतज्ञता वाटू लागते तेव्हा आपली नजर स्वच्छ होते मग कुठल्याही वाईट प्रसंगातून काय चांगलं तेवढंच निवडायचं हे मला कळतं एकदा काही समज झाली की कितीही तिरसट विक्षित्त आणि लहरी व्यक्तींशी तुम्ही संवाद साधू शकता त्यांच्याशी आवश्यक तेवढं बोलून आपलं काम करू शकता कारण आता त्यांची वाईट बाजू ही तुमच्यासाठी एक लाईफ झालेली असते त्यांच्या वाईटपणातून धडा घेऊन तुम्ही चांगलीपणा अंगी बांधवत असता म्हणून त्यांना मनापासून धन्यवाद तुम्हाला एक चांगली व्यक्ती म्हणून घडवण्यात लागतो कमलाचे उदाहरण लक्षात ठेवा आजूबाजूला इतका चिखल असतो पण कमळ काही फुल सोडून देत नाही सात स्वतःभोवती एक कुंपण घालून घ्या आपल्या मर्यादा ओळखा दुसऱ्याकडून होणारा अपमान कोंबळे सहन करणे किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष करणं याला एक मर्यादा असते उगास वादावादी नको म्हणून काही गोष्टी आपण सहज सोडून देतो पण समोरची व्यक्ती जर ऐकतच नसेल तर या नकारात्मकतेपासून स्वतःचं संरक्षण करणं आवश्यक आहे बाउंड्री ठरवायच लागतं म्हणजे या ठराविक एक एका मर्यादेपर्यंत मी समोरच्या व्यक्तीला बोलू दे पण क्षणी तो आपलं काळतंत्र सोडेल तेव्हा मात्र स्पष्ट शब्दाची चुकीचं आहे आणि मी हे खपून घेणार नाही याची त्या व्यक्तीला मी जाणीव दे यामुळे काय होतं की आपोआपच तुम्हाला दुखवणारी व्यक्ती एका अंतरावर राहते त्यांचे शब्द कृती यांनी तुम्ही घायला का होता कारण या माणसांना तुम्ही स्वतःच्या मनात हृदयात जागा देतात जर त्यांच्यात आणि आपल्यात भावनिक अंतर ठेवलं तर मग असे घाव तुम्हाला जखमी करणारच नाही विकसित माणसे जर तुमची मंडळी किंवा दोनचे नातेवाईक यापैकी असतील तर तुम्ही शारीरिक अंतर सुद्धा घेऊ शकता म्हणजेच त्यांनी दिलेले आमंत्रण नम्रपणे किंवा एखाद्या ठिकाणी ते येणार असतील त्यावेळी आपण त्या ठिकाणी न जाणे असे उपाय तुम्ही करू शकता पण खरी कसोटी असते की ज्यावेळी अशी तिसट माणसं तुमच्या अगदी जवळच्या नात्यात किंवा घरातच असतात अशा वेळी त्यांच्यापासून आणि दूर निघून जाणं शक्य नसतं पण आपला मानसिक छळ होऊ न देणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं असतं अशा वेळी मानसिकरित्या तुम्ही त्यांच्याशी अंतर ठेवून मागू शकता म्हणजे इतका संवाद ठेवणे त्यांच्याकडून मदतीची कौतुकाची अपेक्षा न ठेवणे त्यांनी जरी कोणत्याही विषयावर बोलणे सुरू केले तरी आपले मत किंवा सल्ला न देण फक्त हो नाही बरं अशा थोडक्या शब्दात बोलणे मी आटोपते घेऊन यामुळे हळूहळू त्यांनाही कळेल की एका ठराविक मर्यादेपलीकडे तुम्ही त्यांना आपल्या आयुष्यात येऊच देत नाही आहात आणि मग कदाचित तेच तुम्हाला त्रास देणं थांबवतील दुसरी शक्यता अशी आहे की दात देत नाही हे लक्षात आल्यावर सतत तुमच्याशी बोलण्याचा ते मुद्दाहून प्रयत्न करतील पण आता तुमच्या मनात एक लक्ष्मण रेषा आखलीच आहे त्यामुळे कोणत्याही पापदायक व्यक्तीला तुम्ही ती पार करू देणार नाही या पाऊसरीच आपलं संरक्षण करतात यांचा वापर कसा करायचा आम्ही सर्वांनी सांगतो जी व्यक्ती आपल्या भावनाची फ्रेद तिच्यासमोर मनाची पाठी अगदी कोरी ठेवायची किंवा मनाचा दगड करूनच तिला सामोरं जायचं हे कुंपण आपण तयार करत असतो त्यामुळे आपलं संरक्षण जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे कसं होईल हे आपण आपलं पाहायचं असतं आठ स्वतःचं वागणं तपासून पहा कधी कधी असं वाटतं की आपल्या सभोवती असलेला सर्व व्यक्ती आपल्याला त्रास देतात ते आपल्याला समजून घेत नाही मानसिक छळ करतात पण वस्तुस्थिती यापेक्षा वेगळी असू शकते जेव्हा तुम्ही इतरांकडे एक बोट दाखवता तेव्हा बाकीची बोट तुमच्याकडे वळलेली असतात त्यामुळे स्वतःचं वागणं नीट तपासून पहा आपण काही चुकतोय का हे शोधायचा प्रामाणिकपणे प्रयत्न करा काही व्यक्तींना इतरांचं साधं बोलणं पण घटक चष्ठा मस्करी केलेली सांगत नाही मग दुसऱ्याकडे सहजमतीने केलेली शाब्दिकोटी तिथे अति गांभीर्याने घेतात अशा व्यक्तींना समाजात मिळून मिसळून राहता येत नाही सतत कोणीतरी आपला अपमान करत आहे असं त्यांना वाटतं अति भावनाप्रधान स्वभाव घातक ठरतो त्यामुळे आयुष्यात फार गंभीरपणे वागू नये खेळ वेळीने वागताना इतरांकडे थोडं दुर्लक्ष करणं जमलं पाहिजे त्याप्रमाणे अति अहंकार सुद्धा काहीही उपयोगाचा नाही त्यामुळे आपण सर्वांपेक्षा वरचड आहोत अशी भावना निर्माण होते आणि मग इतरांशी जुळून घेणं कठीण होतं हे असं आपल्या बाबतीत होतंय का हे आधी तपासून पहा इतरांना दोष देण्यापूर्वी स्वतःमधल्या कमतरता जाणून घेतल्या पाहिजे मनुष्याचा स्वभाव असा असतो की इतरांचे दुर्गुण आपल्या चटकन नजरेत बघतात पण स्वतःच्या मात्र दिसत नाही पण प्रत्येक मनुष्यात काही ना काही कमी असणारच आहे त्याचा स्वीकार करणे ते दोष दूर करण्यासाठी मनापासून प्रयत्न करणे आणि आपले व्यक्तिमत्व सतत सुधारत राहणे हेच खरे माणूसपणाचे लक्षण आहे